शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 5 जानेवारी 2026 आणि आज आपण पुन्हा एकदा कापूसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस दरामध्ये चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली आणि जे रेट मी तुम्हाला सांगितले होते त्या रेटमध्ये आता मार्केट आलेलं आहे. आणखी 1000 रुपयांचं फक्त मार्केट आपल्याला वर जाऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपली विक्रीचं व्यवस्थापन सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, आज जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव काय असतील, गठन दर काय आहे आणि गठनमध्ये आज काही बदल होऊ शकतो का. तर या व्हिडिओमध्येच आपण हे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला कापूस दराबद्दल रोज डेली अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळेल. तर एकंदरीत कापूस दरामध्ये रेट वाढलेत कारण इम्पोर्ट ड्युटी वाढली आहे. इम्पोर्ट ड्युटी म्हणजेच थोडक्यात येणाऱ्या कापसावर लागणारा कर. हा कर 0% होता, तो आता 11% झाला आहे आणि 11% झाल्यामुळं जो काही दर असतो त्याच्यावर 11% परत पैसे लागतात. परिणामी येणारा कापूससुद्धा महाग झाला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की शेतकऱ्यांच्या कापसाला देखील दर आता जास्त मिळणार आहे. तर जाणून घेऊयात गठन दर आणि त्यानंतर पाहूयात मार्केटचे रेट. तर गठन आज आहे 54,000 रुपये, जो काल आपल्याला 200 रुपयांनी वाढलेला पाहायला मिळाला आहे आणि आज तो 54,000 असून आजचा दर जो आहे हा आपल्याला दुपारपर्यंत 7,200 सरासरी जो स्थानिक बाजारपेठ आहेत म्हणजे छोट्या बाजारपेठ आहेत त्या बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरी बाजारपेठ जी मध्यम लेव्हलमध्ये ते मीडियम लेव्हलला ज्या ठिकाणी छोट्या जिनिंग येतात, तर छोट्या जिनिंगमध्ये साधारण 7,400 रुपये, 7,500 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यानंतर जी सगळ्यात शेवट येतात ती मोठ्या मोठ्या बाजारपेठ म्हणजे जसं की अकोट बाजारपेठ, मानवत बाजारपेठ, हिंगणघाट बाजारपेठ किंवा यवतमाळ बाजारपेठ. तर ह्या ज्या मोठ्या मोठ्या विदर्भातील किंवा मराठवाड्यातील काही बाजारपेठा आहेत तर अशा ठिकाणी कापसाचे दर जे आहेत तर हे सर्वसाधारण 7,700, 7,800, 7,900, 8,000पर्यंतही काही शेतकऱ्यांना दर मिळतील. परंतु खरं तर हे जे दर आहेत हे आपल्याला 8,200पर्यंत मिळायला पाहिजेत, जे अजूनही 8,000वर आहेत. तर सर्वसाधारण आपल्याला आणखी 1,000 रुपयांनी गठन वाढणं अपेक्षित आहे, म्हणजेच 54,000च्या ऐवजी 55,000 होणं गरजेचं आहे. 55,000चं गठन झालं म्हणजे अर्थात ज्या मोठ्या बाजारपेठ आहेत त्या ठिकाणी 9,000 रुपये दर, तर ज्या ठिकाणी छोट्या जिनिंग आहेत किंवा स्थानिक बाजारपेठ आहे तर स्थानिक बाजारपेठेमध्ये जवळजवळ 8,000 रुपयाचा पट्टा हा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि जेणेकरून त्यावेळेसच काहीतरी शेतकऱ्यांना परवडेल. तर हे नियोजन करत असताना आपल्याला विक्री व्यवस्थापन करताना थांबायचे, खूप विक्रीसाठी घाई करायची नाही आहे. कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही, फक्त सरकारचं सोडून बाकी आयात निर्यात किंवा मग उत्पन्न जास्त झाले असं काही नाही, त्यामुळे रेट वाढतील, निश्चय बिनधास्त राहा. आणि नियोजन मात्र 54,000च्या आसपास मार्केट आता झालं आहे, 55,000च्या आसपास मार्केट आलं की आपलं विक्रीचं व्यवस्था सुरू करायची. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.